पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वतीने शिक्षक व शिक्षकेतर सेवकांचे सत्कार समारंभ. सोलापूर येथील पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वतीने शिक्षक दिनानिमित्त शिक्षक व शिक्षकेतर सेवकांचे सत्कार कार्यक्रम संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरपाटी यांचे अध्यक्षतेखाली आणि सी ए असोसिएशनचे माजी अध्यक्ष अरविंद शंकूर यांचे हस्ते आणि लायन्स क्लब ऑफ सेंट्रलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांचे उपस्थित संपन्न झाले. प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे प्रतिमेचे पूजन मान्यवरांचे हस्ते करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. संघाचे सचिव यशवंत इंदापुरे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागतही केले, तर उपाध्यक्ष अनिल खन्ना यांनी प्रास्ताविक भाषणात संघाचे विविध कार्यांची माहिती दिली. यानंतर अरविंद शंकूर व ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या शाल व बुक्के व पेन देऊन सत्कार करण्यात आले. त्यानंतर यादगिरी कोंडा, गोपाल मुदगुंडी, सुनीता बर्देपूर, मधुकर संघा व नागेश अन्नलदास यांच्या शाल, बुक्के व पेन देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्ती शिक्षकांपैकी गोपाल मुडदड्डी, सुनीता बर्देपूर व मधुकर संघा यांनी सत्कार केल्याबद्दल आभार मानले. नागेश अन्नलदास यांनी समाजातील विद्यार्थ्यांना पुढील जीवनात यशस्वी होण्यासाठी शैक्षणिक मार्गदर्शन व कॅरियर गायडन्स करण्यासाठी योगदान देण्याचा मानस व्यक्त केला. यादगिरी कोंडा यांनी अपश अपयशातून यश मिळवण्यासाठी ज्ञानोपासक होऊन प्रामाणिकतेची कास धरली पाहिजे असे सांगितले. तर अरविंद शंकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांची कल चाचणी घेऊन योग्य मार्गदर्शन करण्याबद्दल सूचित केले. शेवटी श्रीहरी कुरपाटी यांनी अध्यक्षीय भाषणात संघाचे ऑडिट अरविंद शंकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळेत आणि अचूक करण्यात आल्याबद्दल आभार मानले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त संघाचे कार्यकारी सदस्य संगीताताई इंदापुरे, अनिल जय न्याराम, अंबादास इंदापुरे, नागेश कोंगारी तसेच संघाचे आजीव सदस्य उमापती मिट्टपेल्ली, व्यंकटेश गोपा, अशोक कुमार चिप्पा, अविनाश संघा, नागेश पामला, दशरथ इंदापुरे, विवेकानंद श्रीपती, विजय चाटला, नागनाथ वड्डेपल्ली, श्याम बेनगिरी, वैकुंठम जडला संघा व अनेक ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उपाध्यक्ष अनिल खन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर, देवदास मेरगू आदींनी परिश्रम घेतले. आभार सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांनी केले, तर आभार खजिनदार नागनाथ गज्जम यांनी मानले. चला पाहूया या कार्यक्रमाचे काही झलक.